आणि आजचा जो मुद्दा, आज काही मुद्दे तुम्ही मांडले, विशेषतः महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट चोरीला गेले असं तुम्ही सांगितलं.
नाही नाही मी चोरीला गेलो असं म्हटलं नाही. कुठेही माझ्याकडनं चोरी हा शब्द आलेला नाही. मी म्हटलं मिसप्लेस्ड.
काय ते संपूर्ण प्रकरण आहे व्यवस्थित?
म्हणजे काही डॉक्युमेंट्सबद्दल त्यांचे वकील प्रश्न विचारत होते, तेव्हा मी सांगितलं की आमच्यातल्या एका माणसाला डॉक्युमेंट्स कपाटात ठेवून ते सांभाळण्याची जबाबदारी दिली होती, तो माणूसच गेला, त्यामुळे कागदपत्र कुठे गेली हे आम्हाला काही कळलंच नाही.
त्यामध्ये confidential documents kept in a cupboard असं त्यामध्ये उल्लेख बहुतेक होता. आणि तुम्ही दोन माणसांचा बहुतेक त्यामध्ये उल्लेख केला होता की दोघांकडे जबाबदारी दोघांकडे जबाबदारी दिली होती आणि ती माणसं तर दुसऱ्या पक्ष.
म्हणजे एक केंद्रातल्या माणसाचं, एक केंद्रात दिल्लीतल्या माणसाची, एक मुंबईतल्या माणसाची,
ही ही कोण व्यक्ती नक्की ज्यांना जबाबदारी देण्यात आली होती ते तिकडे गेले?
अशी नावं घेणे योग्य नाही.
आणि
महाराष्ट्रासमोर त्यांची लाच काढणं योग्य नाही.
पण तुम्ही नंतर कन्क्लूड करताना सांगितलं की जे घडलं ते सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत, म्हणून तुम्ही आधी छगन भुजबळ, अनिल पाटील किंवा हसन मुश्रीफ यांच्या विरोधात चर्चा केली शरद पवार आणि तर मग ही दोन माणसं नक्की.
नाही, मग मी सांगितलं ना, ते सगळं सांगितलं की अजित पवारांचं अस्तित्वच शरद पवारांमुळे आलं, सांगितलं मी मीडियाला, म्हणजे तिथे अध्यक्षांसमोर. नंतर छगन भुजबळांना एवढं सगळं होऊन सुद्धा एकोणीसच्या जेव्हा शपथविधी झाला तेव्हा छगन भुजबळांना शरद पवारांनी पहिल्यांदा शपथविधी घ्यायला सांगितलं. हसन मुश्रीफ यांना सदाशिव मन दादोबा मंडलिक या स्टालवर्टला बाजूला करून हसन मुश्रीफांना संधी देऊन साहेबांनी निवडून आणलं. अनिल भाईदास पाटील जे आता व्हीप आहेत, ते व्हीप सुद्धा साहेबांनी केले, पण ते हे विसरले की ते दोनदा भाजपच्या तिकिटावरती पडून एन सी पीत आल्यानंतर साहेबांनी त्यांना निवडून आणलं. संजय भा बनसोडे, आदिती तटकरे यांना साहेबांनी संधी दिली म्हणून ते इथपर्यंत आले. हे मी सगळं नोंदवलं माझ्या.
मी आजच्या सुनावणीच्या निमित्तानं आशुतोष काळेचा उल्लेख केला. आशुतोष काळे अमेरिकेत होता, मात्र तरी देखील त्यांची सही जी आहे ती पाठिंब्याच्या पत्रावर कशी आली असा एक सवाल या निमित्तानं उपस्थित केला.
नाही, असं आहे की मी आशुतोष पाटलांच्या एका निकटवर्तीयाला शिर्डीला जाण्याच्या आधी फोन केला. त्या फोनवरती मी त्याला सहज म्हटलं की अरे आशुतोष कुठे आहे, मला शिर्डीला यायचं आहे. तो तो म्हणाला साहेब ते नाही आहेत, ते बारा पंधरा जुलैनंतर येणार आहेत, कारण का ते आम्ही म्हणजे भारताच्या बाहेर आहे. आणि पंचवीस तारखेला जे पत्र आलं त्याच्यावर आशुतोष काळेंची सही होती आणि ते इलेक्शन कमिशनला सबमिट केलं होतं. याचा अर्थ ते तो सिग ते सिग्नेचरच फोर्स्ड आहे. तो माणूस भारतात नव्हता, तो कुठनं सिग्नेचर करणार
पण गरज पडली तर मग हे सिद्ध करता येऊ शकतं का की ते भारतात तसे काही पुरावे तुमच्याकडे आहेत?
आहे? ते असं आहे की सगळे पुरावे देऊ ना आम्ही. ते भारतात नव्हते.
काल
ते भारतात नव्हते ते स्पष्ट होईल सगळं आता.
काल रामनामाचा सोहळा देशभर मोठ्या प्रमाणामध्ये साजरा झाला. नुकत्याच आपल्यातला एक गट जो अजित पवार, शरद पवार गटासोबत गेला, त्याचे जे प्रमुख आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष ते झालेले आहेत, ते मात्र कुठंच दिसले नाहीत आणि त्यामुळे एक राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली.
असं आहे की ते त्यांचा स्वभाव आहे, ते वरिष्ठांचं कधीच ऐकत नाहीत. ते आमच्यात होते तेव्हा शरद पवारांचं ऐकत नव्हते आणि ते त्यांच्यात आहेत तर मोदींचं ऐकत नाहीत. त्यामुळे त्यांना काय राम महत्त्वाचा नसतो, ते म्हणतील तो राम, असं असं त्यांचा स्वभाव आहे.
रोहित पवार यांना उद्या ईडीनं समन्स बजावलेलं आहे. त्यानिमित्तानं उद्या ते सुनावणीला, माफ करा, ईडीच्या कार्यालयात चौकशीसाठी जाणारच आहे. परंतु जेव्हा ते जातील तेव्हा सुप्रिया सुळे त्यांच्याबरोबर जाणार आहेत. अध्यक्ष शरद पवार हे पूर्ण वेळ पक्ष कार्यालयात बसून राहतील, जे बाजूलाच आहे असं कळत आहे. कुठेतरी हे शक्ती प्रदर्शन आहे का?
हे शक्ती प्रदर्शन नाही आहे. शेवटी रोहित पवारचं वय काय, नॅचरली आहे की अशा आमच्या तरुण आमदारांना जेव्हा बोलवलं जाईल तेव्हा शरद पवार नेहमीच तरुणांच्या मागे उभे राहिलेले नेते आहेत. कुठलाही अनुभव नसलेल्या, मंत्रिपदाचा कुठलाही अनुभव नसलेल्या आर आर पाटलांना, जयंत पाटलांना त्यांनी कॅबिनेट मंत्री फक्त विश्वासावर बनवलं आणि जयंत पाटलांनी कर्तृत्वाने सिद्ध करून दाखवलं की ते किती योग्य आहेत. आर आर पाटलांनी के कर्तृत्वाने सिद्ध करून दाखवलं की ते किती योग्य आहेत. पण शरद पवारांनी ह्या त्या तरुणांवर विश्वास दाखवला की तुमच्या ती कपॅसिटी यापुढे. ते शरद पवार आहेत जे ओळखतात माणसं, म्हणजे ते हिरा ओळखू शकतात.
सर, हिंदी में यही कि आज जो पूरी सुनवाई हुई।
सम- एक मिनिट, एक मिनिट. समित्या अ, तुमच्या पक्षाच्या अंतर्गत काही निवडणुका घडल्या होत्या या सगळ्या संदर्भातल्या, त्यामुळे जे निवडणूक समिती संदर्भात होतं तुम्ही असं सांगितलं होतं की त्यामध्ये तुम्ही उपस्थित नव्हता आणि तुम्हाला याबद्दल माहिती.
नाही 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 असं आहे की निवडणूक प्रक्रियेसंबंधी जेव्हा मला विचारलं तेव्हा मी म्हटलं की माझा निवडणूक प्रक्रियेशी संबंधच नाही, तेव्हा हा प्रश्न मला लागूच होत नाही. निवडणूक प्रोसेसमध्ये मी नाही ना. पितांबर मास्तर जे आहेत आमचे, ते निवडणूक निर्णय अधिकारी आहेत, त्यांनी प्रोसिजर आखून दिली, त्या प्रोसिजरनुसार आम्ही पुढे गेलो आणि एक सप्टेंबर दोन हजार बावीसला आम्ही साहेब साहेब इलेक्टेड अनअपोज झाले.
सर, तुमची साक्ष नोंदवल्यानंतर हेमंत टकले यांची साक्ष नोंदवण्यात आली आणि त्यांना एक प्रश्न विचारण्यात आला की हेमंत जे पितांबर मास्तर आहे त्यांचं वय नेमकं किती, तर उत्तर देण्यात आलं की साधारण ऐंशीच्या वरती असेल. तर निवडणूक अधिकारी कोण असावा या संदर्भामध्ये आपल्या घटनेमध्ये किंवा निवडणूक आयोगाकडे काही क्रायटेरिया आहे का?
असं आहे की माझ मला मला हे बोलायला सुद्धा लाज वाटते की तुम्ही लोकांची वय कसली काढता हो, कसली वय काढता? आज अडवाणी शहाण्णव वर्षाचे आहेत, कसे आहेत?
तुम्ही लोकांच्या वयाच्या अनुमानावरनं त्यांच्या बुद्धीचा अंदाज घेता का? पितांबर मास्टर आमच्या अधिवेशनाला मद्रासहून, आपल्या तामिळनाडूतून, केरळातनं दिल्लीला आले, आमच्या अधिवेशनात बसले, त्यांना प्रत्येक पेपर आणि पेपर माहिती आहे. हे वय वय काय लावलं या गटाने मला समजत नाही. हे कधी म्हातारे होणारच नाहीत का? हे कुठलं असं औषध खातात की त्यांना म्हातारपण येणारच नाही? मला वाटतं शिलाजीत काय डायरेक्ट येतं की काय त्यांच्या घरात?
अजित पवार यांच्या अजित पवारांच्या अनुषंगानं तुम्ही एक कमेंट महत्वाची केली की दोन जुलैला जरी शपथविधी झाला असला तरी एक जुलैला मात्र त्यांना विरोधी पक्ष नेता म्हणून पत्रकार परिषद घ्यायची.
नाही, पण ती स्पष्ट आहे ना की एक जुल एक जुलैला जेव्हा ॲक्सिडेंट झाला त्यांनी एकनाथ शिंदे आणि फडणवीसांवर टीका केली. तेवढंच नाही तर तीन जुलैला पत्रकार परिषदेत शरद पवार आमचे नेते आहेत आणि तेच आमचे अध्यक्ष आहेत असं त्यांनी सांगितलं. पाच जुलैच्या झालेल्या संमेलनात त्यांच्या मागचा बॅकड्रॉप बघा, त्याच्यावरती शरद पवारांचा दहा फुटी फोटो आहे. हे मी थोडी खोटं बोलतोय, हे सगळं ऑन रेकॉर्ड आहे.
अ, ज्याच्यावर ज्या कागदावर त्या आमदारांच्या सह्या घेण्यात आल्या होत्या त्याच्यावरती कोणती डेट मेन्शन करण्यात आली नव्हती असं सांगितलं.
कुठलीही डेट मेन्शन केली नाही ते कारण का ते
सो ते नंतर बॅक डेटेड डॉक्युमेंट करण्यात आला असं तुमचा काय आरोप आहे?
त्या डॉक्युमेंटच खोटं आहे. त्यांना दोन जुलैला केलेल्या दुष्कृत्यावरती पांघरून घालण्यासाठी इलेक्शन कमिशनमध्ये मदत व्हावी म्हणून ते खोटं डॉक्युमेंट बनवण्यात आलं. दोन तीसला अशी कुठली बैठकच झाली नाही आहे. आणि जर तीसला झाली असेल तर तीसपासूनच त्यांनी हे डिस्क्वालिफिकेशनमध्ये आले. त्यांनी टेन शेड्यूल टेनच्या टू वन ए प्रमाणे ऑलरेडी अँटी पार्टी ॲक्टिव्हिटी केली. पण तीस तारखेला अशी बैठक कुठे झाली हे दांगाव त्यांनी येऊन. आणि तुमच्यापासून कसं लपून राहिलं? तुम्ही एवढे सगळे खबरी पत्रकार जे झाडाच्या फांदीवरती चालणाऱ्या हव्याच्या दिशा सांगतात, ते त्यांना कळलं नाही की अजित पवारांच्या घरी अशी अशी बैठक झाली, असा असा निर्णय झालाय, इतका आमदार उपस्थित राहिले, हे तुम्हाला कळलं नाही तीस तारखेला? याचा अर्थच हा की कोणालाही न कळलेली गोष्ट जेवढा एवढी गुपित ठेवण्यात येते राजकारणामध्ये, तेव्हा ती गोष्टच घडलेली नसते.
झालं सर, आज जो सुनवाई हुई है उस दौरान आपने जो प्रश्न आपसे पूछे गए, खासकर उसके जवाब में आपने क्या कुछ कहा उसके बारे में जरा डिटेल
सर हिंदी.
अभी पूरी जानकारी मैं भी दिमाग में नहीं रख सकता हूँ. छः घंटे की मेरी सुनवाई हुई है, इतनी अगर मैं दिमाग में रखूँ तो मेरे दिमाग को कंप्यूटर लगाना पड़ेगा. संक्षिप्त में बताता हूँ, जो सवाल उन्होंने पूछे उसमें कुछ सवाल का जवाब मैंने दिया, जैसे डॉक्यूमेंट्स जो मिल नहीं रहे थे हमारे पार्टी के इलेक्शन के, तो मैंने ये बताया कि एक अलमारी में कुछ कागजात रखे गए थे, उसकी चाबी एक आदमी के पास थी, वो आदमी चाबी लेके भाग गया. दिल्ली में भी वही हुआ और इसलिए कागजात हमारे पास नहीं मिले हमको. दो हज़ार अठारह तक के सब कागजात हमारे पास मौजूद है, दो हज़ार उन्नीस तक के सब मौजूद है, दो हज़ार इक्कीस तक के सब मौजूद है.
ये एक बात हुई. और ये नौ लोगों ने जो ये छोड़ा उनके बारे में जब बात हुई तो मैंने कहा कि अजित पवार को क्या कुछ नहीं दिया शरद पवार जी ने. उनको महाराष्ट्र के रंगमंच पे, पॉलिटिकल रंगमंच पे लाया किसने? शरद पवार जी ने. भुजबल साहब को क्या नहीं दिया? इतने आरोप होने के बावजूद भी दो हज़ार उन्नीस में जब शपथविधि लेने का टाइम आया तो पहले उन्होंने कहा भुजबल साहब आप जाइए. अनिल भाईदास पाटिल जो विप है, जो भी पिटिशनर है, यहाँ पे रिस्पोंडेंट है, वो दो बार बीजेपी से चुनाव हार चुके थे दो हज़ार नौ और दो हज़ार चौदह में. दो हज़ार उन्नीस में वो साहब के पैर पे आए तो साहब ने आशीर्वाद दे दिया कि जाओ चुनाव लड़ो. खुद जाके उनको चुन के लाया. तो मैंने गलत क्या कहा? मैंने बराबर कहा.
लेकिन जो एक सवाल उसके बाद ये उपस्थित करते हैं कि अगर मिसप्लेस है तो मिसप्लेस को लेके आपने क्या कुछ कार्रवाई की, एक्शन लिया शिकायत?
ऐसा है, घर क्या मामला था. अब किसी के ऊपर चोरी का इंजाम लगाना जो बीस साल अपने साथ रहा है. शरद पवार इतने बड़े दिल के हैं कि तुम कुछ भी करो. जैसे दो हज़ार उन्नीस में अजित पवार चले गए थे, बाद में उन्होंने आके पैर पकड़ लिए शरद पवार के, तो वापस ले लिया. वो शरद पवार है.
Sachin, Sachin, Facebook live streaming.